एकशे बारा वर्षानंतर महाशिवरात्रीपासून या चार राशींचे नशीब झळकणार. महाशिवरात्री चार राशींवर अपार कृपा होणार आहे. उत्पन्नात वाढ होणार आहे. नोकरीत प्रमोशनची संधी महादेव शुभ करणार आहेत या चार राशींचे. महाशिवरात्री सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी महाशिवरात्री आहे. महादेवाचे पूजन, नामस्मरण, उपासना, आराधना करण्याचा सर्वोत्तम दिवस. महाशिवरात्रीचे व्रत कोणीही करू शकते. ज्योतिषशास्त्रानुसार महाशिवरात्रीला अनेक अद्भुत योग जुळून येत आहेत. या योगांमध्ये केलेले शिवपूजन अधिक पुण्य फलदायी ठरू शकते असे सांगितले जाते. महाशिवरात्रीला सर्वार्थ सिद्धी योग, शिवयोग, सिद्धयोग, श्रवण आणि धनिष्ठा नक्षत्राचा शुभ जुळून येत आहे. महाशिवरात्रीला कुंभ राशींमध्ये शनी, सूर्य आणि शुक्र यांचा निग्रह त्रिग्रही योग तयार होत आहे. महाशिवरात्रीचा एक दिवस आधी नवग्रहांचा राजकुमार बुध मीन राशीत प्रवेश करेल. मीन राशी बुध आणि राहूचा युती योग जुळून येईल. मग मकर राशीत असेल. महाशिवरात्रीच्या महापर्वाच्या दिवशी शिवा शिवाची कोणत्या राशींवर अपार कृपा होऊ शकेल? आर्थिक आघाडी, शिक्षण, राजकारण, कुटुंब, व्यवसाय अशा विविध क्षेत्रांत कोणत्या राशींसाठी महाशिवरात्री अतिशय शुभ ठरू शकते? यातील तुमची राशी कोणती आहे ती जाणून घेऊया. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार महाशिवरात्री उत्सवानंतर शनी आणि बुध ग्रहाची हालचाल होईल, ज्याचा परिणाम सर्व राशींवर कोणत्या ना कोणत्या प्रकारे होईल. महाशिवरात्री दोन हजार पंचवीस सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी साजरी केली जाईल. त्यानंतर एका दिवसानंतर सत्तावीस फेब्रुवारी रोजी शनी दहन करतो आणि त्याच वेळी व्यावसायिकाचा कारक बुध मीन राशीत संक्रमण करतो. या दिवशी ग्रहांच्या हालचालीतील बदलांचा काही राशींवर, काही राशींच्या लोकांवर सकारात्मक परिणाम होईल. या भाग्यवान राशी आणि बुध आणि शनी हालचालीमुळे लोकांना मिळणाऱ्या फायद्याची अचूक माहिती खाली दिलेली आहे. शनी आणि बुध ग्रहाच्या हालचाली भाग्यवान राशींची यादी आता आपण पाहूयात. त्यातील सगळ्यात पहिली राशी आहे ती म्हणजे वृषभ रास. शनी आणि बुध यांच्या हालचालीतील बदल वृषभ राशींच्या लोकांसाठी खूप शुभ ठरेल. बुध उत्पन्न आणि लाभ घरात भ्रमण करत असल्याने लोकांना आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. तसेच तुमच्या गोचर कुंडलीच्या दहाव्या घरात शनी दहन करतो. या काळात उत्पन्नाच्या पातळीत मोठी वाढ होऊ शकते. तसेच तुम्ही तुमच्या कामाच्या जीवनात चांगली प्रगती करू शकता.
व्यावसायिकांना विशिष्ट लाभाची अपेक्षा असू शकते आणि वाईट खर्च कमी करणे किंवा कमी होण्याची शक्यता आहे. कामाच्या क्षेत्रात नवीन संधी उघडतील आणि तुमच्या जुन्या गुंतवणुकीतून आता चांगले परिणाम मिळतील. शेअर बाजार, लॉटरी आणि सट्टेबाजीमध्ये नफा मिळण्याची शक्यता आहे. आता आपण पाहूयात दुसरी रास, ती म्हणजे मीन मिथुन रास. मिथुन राशीच्या लोकांसाठी शनी आणि बुध ग्रहाची हालचाल खूप अनुकूल आहे. तुमच्या राशीपासून चौथ्या घरात शनी दहन करतो. बुध तुमच्या राशीतून कर्मघरात संक्रमण करेल. यामुळे या घरात बेरोजगार लोकांना नोकरी मिळू शकते. या काळात व्यावसायिकांना मोठा नफा मिळू शकतो आणि गुंतवणुकीतून मोठा फायदा होऊ शकतो. कामाच्या ठिकाणी मूळ रहिवाशांना त्यांच्या मेहनतीचे मूळ फळ मिळू शकते आणि तुम्हाला नवीन नोकरीची संधी मिळू शकते. उच्च शिक्षणात विद्यार्थी यश मिळवतील आणि स्पर्धात्मक परीक्षांमध्ये उत्कृष्ट कामगिरी करू शकतील. मूळ रहिवासी देशांतर्गत आणि परदेशात प्रवास करू शकतात. नशीब तुमच्या बाजूने असेल आणि प्रलंबित कामे आता पूर्ण होऊ शकतात. आरोग्याच्या समस्यापासून मुक्त होण्यासाठी आणि पूर्ण उत्साहाने काम पूर्ण करण्यासाठी हा काळ सर्वोत्तम चांगला असणार आहे. तिसरी रास आहे कुंभ राशी. शनी आणि बुध ग्रहाची हालचाल कुंभ राशींच्या लोकांना चांगले परिणाम देईल. लग्नाच्या घरात शनी दहन करतो. तुमच्या गोचर कुंडलीच्या ग धनस्थानात बुध ग्रहाचे संक्रमण होते. यामुळे गुंतवणूक आणि व्यावसायिक व्यवहारांमधून नफा मिळण्याची शक्यता जास्त आहे. या काळात तुम्हाला अचानक आर्थिक लाभ होऊ शकतो आणि तुमच्या कारकिर्दीत पदोन्नतीची शक्यता आहे. नोकरीच्या जीवनात वेळेवर कामे पूर्ण करण्यासाठी तुम्हाला वरिष्ठ अधिकाऱ्यांचे सहकार्य मिळेल आणि तुम्ही तुमच्या कारकिर्दीला नवीन उंचीवर नेऊ शकाल. तुमची सर्व प्रलंबित कामे आता पूर्ण होऊ शकतात आणि प्रलंबित पैसे देखील वसूल होऊ शकतात. या संक्रमण काळात तुमचे आरोग्य स्थिर राहील आणि कोणत्याही मोठ्या आरोग्यविषयक चिंता तुम्हाला त्रास देणार नाहीत. चौथी राशी आहे ती म्हणजे तूळ राशी. तूळ राशीच्या पाचव्या घरात शुभ संयोग तयार होणार आहे. तूळ राशींच्या लोकांना नवीन संधीची प्राप्ती होणार असून प्रेमसंबंधामध्येही सुधारणा हो दिसून येणार आहे. त्याचबरोबर शैक्षणिक क्षेत्रात यश मिळण्याची शक्यता आहे. तर हे होते ते चार राशी ज्या महाशिवरात्री पासून या चार राशींचे नशीब झळकणार आहे. या व्हिडिओमधील तुम्हाला माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. ओम नमः शिवाय.